मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या काही आठवड्यांपासून महाराष्ट्रात जे भाषावाद राजकारण सुरू आहे आणि या मुद्द्यावर मराठी विरुद्ध हिंदी जो एक मुद्दा पेटवण्याचा प्रयत्न होतोय किंवा यावर जे आपली आपली राजकीय पोळी वाजण्याचा प्रयत्न होतोय, या मुद्द्याची सुरुवात कशी झाली हे तुम्हा सर्वांना आठवणीत असेलच. एकोणतीस जूनच्या दिवशी जी मनसेच्या कार्यकर्त्यांनी मीरा रोडवरल्या त्या राजस्थानी दुकानदारासोबत जी हिंसा केली, त्यासोबत मारहाण केली, त्याने त्याला मराठी बोलता येत नाही किंवा त्याने मराठी भाषेचा अपमान केला म्हणून मारहाण करताना त्याचा व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर जेव्हा तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला की Raj Thackeray आंना आजही त्या व्हिडिओमुळे शिव्याशाप दिल्या जातात, टीका टिप्पणी होते आणि त्यांना एक साधा प्रश्न विचारला जातोय की तुमचे कार्यकर्ते फक्त हिंदूंसोबतच मराठी सक्ती का करताय, त्यांच्यासोबतच मारहाण का? मुसलमानसुद्धा अनेक दशकांपासून मुंबईत आणि महाराष्ट्रात राहत आहेत, त्यांच्या अनेक पिढ्या गेल्या या महाराष्ट्रात आणि मुंबईत काम करताना, तरीही त्या लोकांनाही मराठी लिहिता किंवा वाचता येत नाही आहे. पण अशा एकाही मुस्लिम व्यक्तीला मराठीची सक्ती करताना किंवा त्यांच्यासोबत मारहाण करताना मनसेचा एकही कार्यकर्ता, एकही व्हिडिओ आजपर्यंत आमच्यासमोर का आलेली नाही आहे? आणि जेव्हा एकोणतीस जूनची ही घटना घडली त्याच दरम्यान नितेश राणेंनी सुद्धा एक उत्तम वक्तव्य केलेलं होतं नि राज Raj Thackeray यांना इशारा देताना, आणि त्या वक्तव्यावर मी सुद्धा त्यावेळी एक व्हिडिओ केलेला होता. नितेश राणे म्हणाले होते की ही सरकार हिंदूंनी मतदान केल्यामुळेच निवडून आले, हिंदुत्ववादी विचारधारा मानणारं हे सरकार आहे आणि हिंदूंच्या विरोधात जर कोणीही या राज्यात कटकारस्थान करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा हिंदूंवर कोणत्याही प्रकारचे अत्याचार जर कोणता व्यक्ती किंवा पक्ष करत असेल तर आमची सरकार तिसरा डोळा उघडेल. आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता की हे वक्तव्य जरी नितेश राणे आपल्यासमोर बोलून गेलेले असले तरी या वक्तव्यामधले एक आणि एक शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. ते एक प्रमुख पदावर असल्यामुळे, स्वतः मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असल्यामुळे आणि विशेष करून Raj Thackeray यांचे चांगले मित्र असल्यामुळे अगदी सरळपणे थेटपणे समोर येऊन Raj Thackeray आंना हे वक्तव्य बोलून दाखवू शकत नव्हते. त्यामुळे आपल्या जवळच्या व्यक्तीला म्हणजे नितेश राणेंना हे वक्तव्य बोलण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं होतं, असा दावा मी त्या व्हिडिओमध्ये केलेला होता. आणि येत्या काळात जर अशीच हिंसा या राज्यात आणि मुंबईत चालत राहिली तर देवेंद्र फडणवीस आपला तिसरा डोळा उघडतील हे सुद्धा मी बोललेलो होतो त्या व्हिडिओमध्ये. आणि माझा एक आणि एक शब्द त्या व्हिडिओमधला आज खरा होताना दिसतोय, कारण देवेंद्र फडणवीसांनी अखेर आपला तिसरा डोळा हा उघडलेला आहे.
तुम्हा सर्वांनी बातम्या पाहिलेल्या असतीलच की पहाटेच्या वेळी मध्यरात्री म्हणजे आठ जुलैच्या दिवशी साडेतीन वाजता Raj Thackeray यांच्या अगदी जवळचे मानले जाणारे मनसेचे वरिष्ठ नेते avinash jadhav यांना मुंबई पोलिसांनी अटक केलेली आहे. या अटकेवरून देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना एकच संदेश देऊ पाहतायत की हा शरद पवारांचा काळ नाहीये किंवा त्यांचं शासन सुरू नाहीये किंवा काँग्रेस सध्या महाराष्ट्रात सरकारमध्ये नाहीये. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी हे परप्रांतीय विरोधांचं एक राजकारण सुरू केलं त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं. त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री असताना बाळासाहेब ठाकरेंना मदत करणारे शरद पवार होते. आजही कुठल्याही पत्रकाराला तुम्ही जाऊन विचारा, तो सुद्धा हेच तुम्हाला सांगेल की हिंदुत्ववादी राजकारण करताना किंवा मराठी विरुद्ध परप्रांतीय हे राजकारण करण्यात शरद पवारांनी सुद्धा म्हणजे प्रशासनाने त्यावेळी सरकारमध्ये असणारे काँग्रेस सरकारनेच बाळासाहेब ठाकरेंना मदत केलेली होती. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेतील कार्यकर्त्यांद्वारे दक्षिणेतून आलेल्या परप्रांतीयांच्या विरोधात जेव्हा हिंसा पेटवली जायची आणि त्यावेळी तो नारा चालायचा ना की उठाओ लुंगी और बजाओ पुंगी, या नाऱ्याला, या होणाऱ्या हिंसेला काँग्रेस अगदी डोळे बंद करून प्रतिसाद द्यायची. यामागचं कारण स्पष्ट आहे. काँग्रेसला आपली परप्रांतीय मतं बाळासाहेब ठाकरे यांच्या भीतीपोटी आपल्याकडे एकवटण्यामागे बाळासाहेबांमुळे मदत व्हायची. त्यामुळे बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांनी ही जी काही हिंसा पसरवलेली होती त्याला मदत करण्यात पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांच्या साथीला उभं राहायची. ही घडलेली सत्य घटना आहे. पण सध्या अशी परिस्थिती नाहीये हे तर दाखवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत की काँग्रेस शासनामध्ये नाहीये आणि माझ्या शासनात सुव्यवस्था आणि कायदा ही माझ्यासाठी महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. जर कोणीही व्यापाऱ्यांच्या विरोधात मी अहोरात्र या महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्यासाठी प्रयत्न करतोय, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करतोय, मोठमोठे महामार्ग बनवण्यासाठी प्रयत्नशील आहे, इतकी मेहनत करतोय आणि तुम्ही उठून सुटून भाषावाद राजकारण करताय आणि दोन वर्गांमध्ये, दोन समाज वर्गांमध्ये एक हिंसा भडकवण्याचा प्रयत्न करताय, राज्याचा विकास हे शिथिल करण्याचा प्रयत्न करताय, तर तुमच्या विरोधात कारवाई होणारच. आणि हेच कारवाई करून जी पहाटेच्या वेळी साडेतीनला या लोकांनी जी अटक केली आहे याचा संदेश देवेंद्र फडणवीस यांनी दिला. कारण व्यापाऱ्यांनी जेव्हा याच्या विरोधात म्हणजे राज ठाकरेंच्या विरोधात जेव्हा मोर्चा निषेधार्थ एक आंदोलन केलं आणि आपली दुकानं बंद ठेवून मुख्यमंत्र्यांना हा संदेश दिला की हे अजून जास्त चालणार नाही, आणि त्याच दिवशी हे ठरलेलं होतं की देवेंद्र फडणवीस आपला तिसरा डोळा उघडणारच. कारण आजपर्यंत जसं मी जुन्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला होता की जी हिंसा झाली आहे ती भाजीवाला, वॉचमॅन किंवा असे सामान्य व्यक्ती जे असतात ना बिहारमधून आलेले यांच्या विरोधात झालेली होती. पण यावेळी जी हिंसा झाली, जी मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्या राजस्थानी व्यापाऱ्याला मारहाण केली ती व्यापाऱ्याच्या विरोधात होती.
व्यापाऱ्यांचा संघ हे मजबूत आहे, एकमेकांना ते पकडून असतात आणि एका व्यापाऱ्याच्या विरोधात जर अन्याय झाला तर सगळ्या व्यापाऱ्यांनी मिळून जे आंदोलन केलंय त्यांनी आपली ताकद प्रदर्शित केली आहे, शक्ती प्रदर्शन केलंय. आणि या शक्ती प्रदर्शनाच्या विरोधात मनसेने हा निर्णय घेतला की आठ जुलैच्या दिवशी आम्ही सुद्धा त्याच मीरा भाईंदरच्या मार्गावरून एक मराठा मोर्चा काढणार. आणि पोलिसांनी जेव्हा या लोकांना परवानगी नाही दिली आणि तरीसुद्धा यांनी आपला एक जो जिद्दीपणा आहे तो सोडला नाही आणि आम्ही मोर्चा काढणारच असं पोलिसांना सांगितलं, तेव्हा देवेंद्र फडणवीसांना कुठलाच पर्याय उरला नाही आणि अविनाश देशपांडेंसारख्या या कार्यकर्त्यांना अटक करावी लागली. मनसेमधले नेते जे आज वक्तव्य देत आहेत की BJP भाजपा सरकार आज गुजरातची सरकार असल्याप्रमाणे वागते आणि गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चा काढण्यासाठी परवानगी दिली जाते, पण मराठी माणसासाठी किंवा त्याचं हित पाहणारं जर मोर्चा आणि आंदोलन आम्ही करणार असू तर त्यासाठी पोलीस परवानगी देत नाहीयेत. तर महाराष्ट्राची सरकार ही आता या राज्याची नसून देवेंद्र फडणवीस हे गुजरातचे मुख्यमंत्री असल्यासारखे वागतायत असं दुटप्पीपणाचं वक्तव्य या लोकांनी केलंय. आणि यांचा दुटप्पीपणा देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा अगदी साध्या शब्दात उघड केलेला आहे. सगळ्यात पहिला हा व्हिडिओ तुम्ही पहा.
साहेब, मी पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही, कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो. मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल. आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे. आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही.
देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे व्यापाऱ्यांना पोलिसांनी जो मार्ग दिलेला होता त्याच मार्गावर त्यांनी आंदोलन काढलं. आपलं एक विरोध प्रदर्शन जे काही त्यांना करायचं होतं ते पोलिसांनी दिलेल्या किंवा ठरवलेल्या नियमावलीतच बसून त्यांनी केलेलं होतं. त्यांनी पोलिसांच्या विरोधात जाऊन कुठलीच कारवाई केलेली नव्हती. पण मनसेचे सगळेच कार्यकर्ते किंवा त्यांचे वरिष्ठ नेते हिंसा भडकवण्यासाठी किंवा या भाषावादी राजकारणाला अजून पाच सहा महिने निवडणुका येईपर्यंत एक चिघळण्यासाठी, त्याला अजून जास्त वापर करण्यासाठी, यात अजून जास्त तेल ओतण्यासाठी त्याच भागातून मोर्चा काढण्याचा किंवा आंदोलन करण्याचा एक प्रस्ताव पोलिसांसमोर ठेवत होते आणि पोलीस साहजिक आहे की कुठल्याही प्रकारच्या अशा मोर्चाला अप्रूव्ह करणारच नाहीत, परवानगी देणारच नाही ज्या मोर्चाने दोन समा-, समाजांमध्ये हिंसा भडकेल. पोलिसांचं हे कर्तव्य आहे की समाजामध्ये शांती आणि अहिंसा असावी आणि आज तीच जबाबदारी मुंबई पोलिसांनी अगदी उचितपणे पार पाडली आहे आणि एक गृहमंत्री म्हणून आपल्या पोलीस यंत्रणेच्या मागे ठामपणे उभं राहण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची होती, जी त्यांनी सुद्धा अगदी उत्तमपणे पार पाडली. विशेष करून राज ठाकरेंचं ते वक्तव्य मला अजून आठवण आहे. त्या विजयी मेळाव्याच्या दरम्यान भाषण करताना राज ठाकरेंनी एक वक्तव्य केलेलं होतं आणि तुम्हालाही ते आठवण असेल, फार व्हायरल एक रील्समध्ये ते झालेलं होतं. Raj Thackeray म्हणाले होते की तुमची सत्ता असेल ती विधानभवनात, विधानसभेत, पण आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. तर देवेंद्र फडणवीसांनी पहाटेच्या मध्यरात्री साडेतीन वाजता अविनाश देशपांडे यांच्या घरात जाऊन अटक करून हे आज सिद्ध करून दाखवलंय की रस्त्यावर आणि विधानभवनात दोन्हीकडे सत्ता ही महायुतीचीच आहे आणि आमची इच्छा असेल तर साडेतीन वाजता काय तर कुठल्याही वेळी तुमच्या कुठल्याही नेत्याला आम्ही अटक करू शकतो, हाच संदेश देवेंद्र फडणवीसांनी दिलाय. कारण अविनाश देशपांडेंच्या व्यतिरिक्त कुठल्याही कार्यकर्त्याला अटक करता येऊ शकली असती, पण विशेष करून त्याच नेत्याला निवडलं गेलं जो राज ठाकरेंचा जवळचा व्यक्ती आहे, कारण हा संदेश राज ठाकरेंसाठी होता. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.